सोलापूर शहरात नो डिजिटल झोनमध्ये देखील बेकायदेशीर डिजिटल फलकांचं पेव फुटलं असून यामुळं शहराचं विद्रुपीकरण होत आहे.
सोलापूर शहरात विविध जाती धर्मातील लोक गुण्यागोविंदानं राहतात. सोलापुरात सर्वच महापुरुषांची जयंती साजरी करणारी अनेक सार्वजनिक मंडळं आहेत. सोलापूर महानगरपालिकेनं नो डिजिटल झोन घोषित केलेल्या छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, सात रस्ता, सम्राट चौक, टिळक चौक, बाळीवेस जी एम चौक, विजापूर वेस, दत्त चौक, मेकॅनिक चौक, चार हुतात्मा चौक, छत्रपती संभाजी महाराज चौक, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौक, महात्मा गांधी चौक रेल्वे स्टेशन, कोंतम चौक इथं बेकायदेशीरपणे डिजिटल फलक लावून सोलापूर शहराचं मोठ्या प्रमाणात विद्रुपीकरण करण्यात येत आहे. महापुरुषांची जयंती असो की एखाद्या नेत्याचं शहरात आगमन असो, डिजिटल लागतातच. त्याचप्रमाणे मोठ्या नेत्यांसह गल्लीतील नेत्यांच्या वाढदिवसाला देखील भले मोठे कटआउट्स लावले जात आहेत. याकडं पालिका प्रशासन आणि पोलीस प्रशासन दुर्लक्ष करत असून दोघेही एकमेकांकडे बोट करत आहेत. वास्तविक पाहता नो डिजिटल झोनमध्ये डिजिटल लागू नये यासाठी पालिका प्रशासनानं काळजी घेऊन प्रसंगी कारवाईचा बडगा उगारला पाहिजे. मात्र पालिका याकडं सोयीस्कररित्या डोळेझाक करताना दिसत असून डिजिटलमुळं सोलापूर शहरातील सामाजिक वातावरण देखील खराब होताना दिसत आहे. दरम्यान बेकायदा डिजिटल लावणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई व्हावी अशी मागणी नागरिकांमधून आणि व्यापारी वर्गातून होत आहे. डिजिटल फलकावर बंदी आणावी या मागणीसाठी जी एम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेनं पोलीस प्रशासन, महापालिका प्रशासन आणि जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी केल्याची माहिती जी एम मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेचे विश्वस्त शशिकांत उर्फ पप्पू गायकवाड यांनी दिली.
प्रथमतः सांगायचं झालं तर सोलापूर शहरामध्ये डिजिटल झोन एरिया जाहीर झालेले आहेत, परंतु सोलापूर महानगरपालिके ज्या पद्धतीने कारवाई करायची पाहिजे त्या पद्धतीने सोलापूर महानगरपालिका पोलीस प्रशासनाला घेऊन कारवाई करत नाही आणि पोलीस प्रशासन महापालिकेला सहकार्य करत नाही असं महापालिकेचं म्हणणं आहे. प्रथमतः दोघांमध्ये समेट झाला पाहिजे आणि दोघांनी पोलीस प्रशासनाने व सोलापूर महानगरपालिकेने मिळून ज्या ज्या ठिकाणी बेकायदेशीर डिजिटल लागलेले असतात, मग ते जयंती उत्सवाच्या असू द्या किंवा राजकीय पक्षाचा असू द्या किंवा कुठल्या नेत्याच्या वाढदिवसांच्या असू द्या, त्या सर्व डिजिटल सोलापुरात उतरवले गेले पाहिजे. जे आता बऱ्याच भागामध्ये विजापूर असेल, बेगमपेठ असेल, छत्रपती शिवाजी महाराज चौक असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक असेल, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे चौक असेल किंवा रेल्वे स्टेशन असेल, अशा मध्यवर्ती भागाच्या ठिकाणी मोठमोठे डि-, डिजिटल फलक लावले जातात. या डिजिटल मुळे येणारे वाहतूक, वाहतूक करून येणारे लोक गाडी चालवत त्या डिजिटल ब-, बघतात आणि यामुळे अपघात, अपघात होण्याची शक्यता असते.
तर मी आपल्या माध्यमातून सोलापूर शहरातील सर्व प्रमुख मंडळांना व मध्यवर्ती मंडळांना विनंती करतो की सोलापूर शहरामध्ये डिजिटल मुक्त जयंती उत्सव साजरा करून महापुरुषांची विचारधारा लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवण्याचं काम सर्वच मंडळांनी करावे व पोलीस प्रशासनाला व महानगरपालिकेला सहकार्य करावं. आम्ही या पद्धतीचं निवेदन सोलापूर महा महानगरपालिका व पोलीस आयुक्त आयुक्तांना देण्यात येणार आहे.